Amravati महानगरपालिकेच्या हद्दीत अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई जोरात सुरू झाली आहे. शहराच्या विविध भागातील अतिक्रमणामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यावेळी मोठा फौजफाटा घेऊन ही अतिक्रमणे काढली जात आहेत. मर्यादेपेक्षा अधिक अनधिकृत बांधकामे दुकानदारांकडून केली जातात. तसेच घराच्या बाबतीतही आढळून आले आहे. बेकायदा बांधकामाची गय केली जाणार नाही, असा संदेशच यानिमित्ताने महानगरपालिकेकडून देण्यात आला आहे. 3 ऑगस्ट रोजी अतिक्रमण विभागामार्फत गोपालनगरपासून कार्यवाहीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गोपालनगर ते बायपास रोडवरील अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. गोपालनगर ते बायपास रोडच्या दोन्ही बाजूंनी सदर अतिक्रमण निर्मूलन कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये वॉल कंपाऊंड, टिनाचे बांधकाम, पानठेले, अनधिकृत दुकाने, दुकानांचे शेड, बॅनर, पोस्टर, मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण नष्ट करून रोड आणि फुटपाथ मोकळ्या करण्यात आले आहे. जेसीबीद्वारे अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्याचा निर्णय महानगरपालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी घेतला. अनधिकृत आणि वाहतुकीस अडथळा करणाऱ्या अतिक्रमणावर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली. सदर कार्यवाही दरम्यान अतिक्रमण पथक प्रमुख अजय बनसेले, अतिक्रमण विभागाची टीम, झोनची टीम आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.